मित्रांनो, नाशिकच्या तपोवनात काय चाललंय? साधू महंतांच्या नावाखाली कुंभमेळ्याच्या तयारीसाठी तब्बल अठराशे झाडं कापण्याचं पाप करायला निघलंय प्रशासन. ग्रीन कुंभ म्हणता आणि हिरव्या झाडांवर कुऱ्हाड चालवता. हा कुंभमेळ्यासाठीचा विकास आहे की विनाश? की मग यामागे आहे कुणाचा तरी वेगळाच छुपा डाव? आज आपण याच प्रकरणाबद्दल बोलणार आहोत आजच्या या व्हिडिओमध्ये. नमस्कार, आपण पाहता Sawli katta. नाशिक महानगरपालिकेने तपोवनमध्ये जवळपास अठराशे झाडांची मोजणी केली, त्यांना पिवळे मार्क्स लावले आणि नोटीस काढली. साधुग्रामसाठी जागा मोकळी करायची आहे. बस, इथून सगळा वाद सुरू झाला. नाशिककर पेटून उठले. चिपको आंदोलनासारखी परिस्थिती निर्माण झाली. पर्यावरणप्रेमी, स्थानिक नागरिक आणि चक्क अभिनेते सयाजी शिंदे यांनी मैदानात उडी घेतली. आम्ही एकही झाड कापून देणार नाही, अशी भूमिका त्यांनी घेतली आहे. पण प्रशासन काय म्हणतंय? अफवा पसरू नका, फक्त दहा वर्षाखालील झाडं काढणार आणि एका झाडामागे दहा रोपटी लावणार. हे सगळं ऐकायला भारी वाटतं, पण ग्राउंड रिअलिटी काय आहे? नाशिक महानगरपालिका आणि प्रशासनाचं म्हणणं आहे की दोन हजार सत्तावीसमध्ये जो सिंहस्थ कुंभमेळा येणार आहे, त्याच्या नियोजनासाठी ही जागा पाहिजे आहे. इथे साधू संतांची राहण्याची सोय, पार्किंग आणि इतर इन्फ्रास्ट्रक्चर उभं करायचं आहे. मुद्दा बरोबर आहे. कुंभमेळा म्हणजे नाशिकची शान आहे. करोडो लोक येतात. नियोजन तर झालंच पाहिजे, यात दुमत नाही. पण, आणि इथेच मोठा पण आहे, या नियोजनाच्या नावाखाली अठराशे झाडांचा बळी देणं कितपत योग्य आहे? ही काय काल परवा लावलेली रोपं नाहीत, तर कित्येक वर्षांपासून उभी असलेली, तिथल्या इकोसिस्टमचा भाग असलेली झाडं आहेत. तपोवन म्हणजे प्रभू रामचंद्रांनी वास्तव्य केलं होतं ती भूमी. त्या नावाचा तरी मान ठेवायला नको का? हा सगळा खटाटोप खरंच फक्त कुंभमेळ्याच्या त्या दिवसांसाठी आहे की यामागे काहीतरी वेगळाच डाव आहे? गेल्या कुंभमेळ्याला साधुग्राम होतच की, मग तेव्हा झाडं का नाही कापली? आत्ताच का? आणि धक्कादायक बाब म्हणजे या साधुग्रामच्या नावाखाली चक्क रेस्टॉरंट्स आणि बँक्वेट हॉल उभारण्याचं दोनशे वीस कोटींचं टेंडर काढल्याचा आरोप पर्यावरणप्रेमींनी केलाय. उद्धव ठाकरे यांनी थेट सरकारवर टीका केली. हे हिंदुत्वाच्या नावाखाली पाप चाललंय, ही भाजपाची ढोंगबाजी आहे. म्हणजे विकास कामांच्या आड बिल्डर लॉबींचा किंवा व्यावसायिक हितसंबंधांचा वेगळाच डाव आहे का, अशी शंका येत आहे. लोक असंही बोलत आहेत की कुंभमेळा हे फक्त निमित्त आहे. एकदा ही झाडे तोडून जागा मोकळी झाली की तिथे नंतर मोठ्या मोठ्या बिल्डरांचे टॉवर उभे राहतील, कमर्शियल कॉम्प्लेक्स येतील. थोडक्यात काय, तर रिअल इस्टेटचा सगळा खेळ खेळला जातोय, अशी भीती नाशिककरांना वाटतेय. या सगळ्या विरोधानंतर एन सी एमने सुनावणी ठेवली. जवळपास नऊशे हरकती आल्या होत्या. तिथेही गोंधळ झाला.
नागरिकांनी प्रशासनाला धारेवर धरलं. तपोवन हा नाशिकचा श्वास आहे, असं म्हणत भावना व्यक्त केल्या. मंत्री गिरीश महाजन यांनी आश्वासन दिलं की जुनी झाडं वाचवू, पण नागरिक ऐकायला तयार नाहीत. कारण नुसती आश्वासने नकोत, हायकोर्टाचे आदेश आहेत. कायद्याचं पालन होणार की फक्त वेळ मारून नेणार? तुमचं काय मत आहे यावर? अठराशे झाडं वाचली पाहिजे की कुंभमेळ्याच्या सोयीसाठी ती तोडलीच पाहिजेत? आणि तुम्हाला काय वाटतं, हा खरंच कुंभमेळा आहे की बिल्डर लॉबीचा डाव? खाली कमेंट्समध्ये नक्की सांगा. नाशिककरांचा आवाज तिथल्या प्रशासनापर्यंत पोहोचला पाहिजे. जर तुम्हाला हा व्हिडिओ महत्त्वाचा वाटला असेल तर आपल्या नाशिकच्या आणि महाराष्ट्राच्या प्रत्येक मित्रासोबत शेअर करा. चॅनलवर नवीन आला असेल तर सबस्क्राईबचं बटन दाबायला विसरू नका, म्हणजे असेच महत्त्वाचे विषय घेऊन आपण भेटत राहू. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत झाडे लावा, झाडे जगवा. जय महाराष्ट्र.